हे तू शोध.
आमच्यात कमी आहे, आमच्यात कमी आहे ते आम्ही शोधलंय, पण आमच्यावर अन्याय होतो तो मग सांगते ना कमी काय आहे ते.
शोधलंच नाही तर आली कशाला? हा,
अगं तूच आमच्या जीवनात आली आहेस, तूच आली आहेस म्हणून इथपर्यंत आले. आज आमच्यात होणारा अन्याय आहे.
अन्याय.
हा.
एक तर तू मला ज्येष्ठ भगिनी म्हणून तू स्वतःला समजतेस, ही माझी ज्येष्ठ भगिनी, मी हिची कनिष्ठ भगिनी असून सुद्धा माझ्याशी अशा प्रकारचं ताडण तू करतेस. वास्तविक ज्येष्ठ भगिनी म्हणून तुला मान सन्मान मी द्यायला हवा होता, पण मला तर असं वाटतं मान सन्मान देण्याच्या योग्यतेचीच नाही तू.
कारण आणि तू शांत राहून मला नकोच आहे मान सन्मान.
मग माझा मान सन्मान तुला नकोय ना?
मी तारण करते, मी तारण करते.
हा,
अगं तू तर शांत राहून आमच्या 26 जणींच्या जीवनात विष घालवते आणि अशा भगिनीला भगिनी न म्हणता तुझा धिक्कार करते, धिक्कार करते, धिक्कार करते.
मी करते. हा, अगं जा, अगं जा, अगं जा.
धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे वदन. मजसी वश तू करू पाहसी, मजसी वश तू, मजसी वश तू, मजसी वश तू करू पाहसी. धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे वदन. शक्ती युक्ती मज एक वटून मी, अगं जा. शक्ती युक्ती मज, शक्ती युक्ती मज, शक्ती युक्ती मज एक वटून मी देखीन तुझला मज पायी.
मला तुझ्या ठेचण्यासाठी तुझ्या
देखीन तुझला, देखीन तुझला, देखीन तुझला मज पायी. धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे वदन, धिक्कार नारी तुझ ऐसे.
थांब चुकली गे. विनाशकाली विपरीत बुद्धी. भुकलेल्या श्वान कधी चावा घेत नाही आणि या भुकलेल्या श्वानाला नाही जर तोंड घालून पडला तर चला आत्मघात, चला चला आत्म वैर भावायचा आत्मनाथ.
मी वाघीण वाघीण. श्वान 12 धाराणी श्वान तूच आहेस.
पापाचे घडे भरले तुझ्या.
माझे नव्हे तुझे भरले आणि म्हणून अशी वागतेस तू.
वैर भावायचा, हा वैर भावायचा, वैर भावायचा ने आत्मनाथा. चला
एक दिवस तरी तुला धडा शिकवेनच, हा माझा शब्द आहे.
चला आत्मनाथ चला.
विनाश काल ठरलेला आहे तुझा.
रणमार्गवीरा ने मुक्ती द्वारा.
<laughs> आम्हाला 26 जणी आहोत आम्ही.
तुला आता मुक्तीच देते मी.
तुझ्या नरडीचा घोट जरी
रणमार्गवीरा, रणमार्गवीरा,
वा वीर वीराची
रणमार्गवीरा ने मुक्ती द्वारा.
सोडून तू जाशील,
मी जाणारी नव्हे, इथं थांबणारी आहे.
माझा सोडून तू जाशील, वीर तू कैसी कशी प्राणनाथा का सुचला आत्मघात सुचला, आत्म का सुचला आत्मघात.
हा ही जुनाट भालू भुंके, ही जुनाट भालू भुंके, तिचे नित्य तोंड खोके, तिचे नित्य तोंड खो, हा तिचे नित्य तोंड खोके. ही जुनाट भालू भुंके, हा गारुड्याचे नाक्षर, गारुड्याचे नाक्षर, तिचे नरडे वादे घोर, तिचे नरडे वादे घोर. ही जुनाट भालू भुंके, ही जुनाट भालू भुंके, तिचे नित्य तोंड खोके, तिचे नित्य तोंड खोके.
काय म्हणते? वा ग वा, माझे पराक्रम संपलेले नाही, तुझा शेवट करणार होते.
संपले तुझे पराक्रम. हे करीन आणि ते करीन, कोण करत तुझा?
वाघीण आहे मी इथली.
अगं जा जा तुझा.
तुझ्या नरडीचा सुद्धा घोट सुद्धा घेतला असता. अगं पण तू मेल्यानंतर हे तुझा पाप माझ्या मस्तकी नकोय.
अगं जा
एका भगिनीचा पाप मस्तकी घेऊन मी फिरू, पण एक ना एक दिवस लवकरात लवकर तू मरशील म्हणजे मरशील.
लवकर. अगं जा, अगं जा, अगं जा.
माझा शब्द आहे.
हे करीन आणि ते करीन म्हणे इथला त्याग करून जाणार नाही. गेलीच ना काय तोंड करून आपलं. ही पळाली म्हणून सुटली, नाहीतर केव्हा तिला आडवी केली असती. पण नाही, झालं ते अयोग्य झालं. पण मीच काय, एकापेक्षा एक माझ्या 26 भगिनी जरी संघर्षासाठी माझ्या समोर उभी राहिले ना, तरी सुद्धा नावाची रोहिणी आहे मी. प्रत्येकाला तोडीस तोड उत्तर देईन. त्याच वेळी रोहिणी म्हणून नाव सांगेन, रोहिणी म्हणून नाव सांगेन.